साष्टांग नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका तन्मय कल्पेश पाटील. तर मित्रांनो, तुम्ही कालचा ब्लॉग बघितला असेल, काय धमाल मस्ती केली आपण. तर आजचा ब्लॉग पण खूप छान असणार आहे, कारण की आज आपला पाऊस नाही पडला, तर आज तुम्हाला नक्कीच धमाल मस्ती पाहायला भेटणार आहे. आणि आता आपण देवळात चाललो आहे तुळशीचं लग्न बघायसाठी, तर तुम्हाला नक्की ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचं आहे. चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया, let's go. तर मंडळी, आता देवळामध्ये भजन चालू आहे. आपण मंगलाष्टमी संपल्यानंतर आलो, पण चला आता पालखी पण खूप छान अशी सजवलेली आहे, ती दाखवतो तुम्हाला. तर चला पाहूया. राधाकृष्ण भगवान की जय. हे बघा मित्रांनो, रांगोळी बघा, फुलांची रांगोळी काढली आज. कोणी काढली रांगोळी मम्मी आज? आज मम्मीने रांगोळी काढली आहे बघा, खूप छान अशी रांगोळी आहे. आणि हे बघा, पालखी पण आता थोड्याच वेळात आपल्या घराच्या समोर पोहोचणार आहे. मित्रांनो, जत्रा बोलली ना तर मोरवेकरांसाठी एक दिवाळीचा उत्सवच, कारण की दिवाळीला जेवढा खर्च नाही करत ना तेवढी मोरव्याची पब्लिक जत्रेला खर्च करते. एक ही पॉईंटवाली गोष्ट आहे, मी नोटीस केले. तर हा मित्रांनो, आता पालखी येईल, आता दर्शन करून घेऊया, कारण की देव आपल्याला भेटायला आलेत. दर्शन करून आपण मग पालण्यामध्ये बसणार आहोत. तर तुम्हाला नक्की ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचं आहे.
मंगलाष्टमी कोणाला येत नाही आणि बडबड करतात सगळेजण. थांब जरा. सावधान. हिला. तर मित्रांनो आपण आता जत्रेमध्ये आलोय आणि पूर्ण फॅमिली काय बोलतोय आकाश पाळण्यामध्ये बसायचंय. आता पूर्ण फॅमिली सोबत फिरतोय जत्रा, पण आज खूपच क्राऊड आहे मित्रांनो, खूप म्हणजे खूप क्राऊड दिसतोय आपल्याला. चला मित्रांनो आता आपण ट्रेन गाडीमध्ये बसूया, ड्रॅगन गाडीमध्ये बसूया. बघा ड्रॅगन आहे आपल्या समोर आणि बच्चा पार्टी बसणार आहे सर्व काही. आपण बोटमध्ये पण जाणार आहोत. ते बघा मित्रांनो पूर्ण फुगे सोडून टाकले, स्पायडरमॅन वाटतोय. अटकले नाही पाहिजे बस आकाश पाळण्याला. क्राऊड बघा मोरव्याच्या जत्रेमध्ये, बघा क्राऊड बघा किती क्राऊड आहे मोरव्याच्या जत्रेमध्ये. मित्रांनो आपण ड्रॅगन गाडीमध्ये बसलेलो आहोत. ते बघा फॅमिली मंडळी आहे पूर्ण. चला आता धमाल मस्ती करूया. ड्रॅगन गाडी, ड्रॅगन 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 हिलते ट्रेन, हिलते हिलते ट्रेन हिलते. जत्रा कशी वाटते वैभव शेठ?
जत्रा भर आपले पाऊस पडो काय पडो आपली जत्रा भरते.
ते तर आहे. मोजिटो आंबट आहे.
हॅलो गाईज, ए लाईक करा, फॉलो करा.
मित्रांनो आपण पण आता बोट मध्ये बसणार आहोत आणि ती बघा आपली मित्रमंडळी वरती आहे. वीर वीर वीरचं रिएक्शन मग वीरचं रिएक्शन घाबरलाय, टेन्शन मध्ये टेन्शन मध्ये वीर. ते बघ ते बघ आपण परत जयसरच्या सोबत बसणार आहोत, तर रिएक्शन बघायला मजा येणार आहे. जय नाईन्टी डिग्री पकडायला लागेल, पकडायला लागेल, पकडायला लागेल. क्रॅम्प आला, क्रॅम्प. कचरा गँग, कचरा गँग, कचरा गँग, कचरा गँग. क्रॅम्प आले, क्रॅम्प. कसं वाटलं दर्पण?
खूप मजा, खूप मजा आली.
नाईन्टी डिग्री जाते, असं वाटतं काय आपण खाली पडतोय का काय. तर मित्रांनो आपण परत एकदा ब्रेक डान्स मध्ये चाललोय. या मिंगला आपली भाऊ मंडळी पण आहे सर्व काही. हे बघा, एन्जॉय तर करणार आहोत. काय दर्पण? नक्कीच. हा ब्रेक डान्स मध्ये बसलेलो आहोत, कारण की ब्रेक डान्स मध्ये अशी चक्कर येते जी कुठेच येत नाही. मी सिंगल बसले मित्रांनो, माझे हालात खराब. डोकं गोल गोल फिरते मित्रांनो, डोकं गोल गोल फिरते. कसं वाटलं यश? तर मित्रांनो परत एकदा आपण बोटीमध्ये चाललोय. कोली बांधव चालले बोटीमध्ये, चला जाऊया. ते बघा, हे माकडं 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 माकडं. हे बघा गँग, बघा गँग बघा.
हे हे आपले आपल्या आमच्या ते हार्दिक पांड्या आहे, तुम्हाला दाखवू का? हार्दिक पांड्या तुम्हाला नंतर दाखवतो. हार्दिक पांड्या आमच्या गावातला.
पालना चालू झाला, पालना चालू झाला. ए let's go.
Spiderman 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 Come on, Spiderman, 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 once more. कडक रे, एक नंबर. पालनेवाल्याला विकत घेतला रे, पालनेवाल्याला विकत घेतला, परत बसलं. तर मित्रांनो आपण पाळण्यात बसलो, खूप धमाल केली आणि आपल्यासोबत आता साहिल आहे. आणि आता आपण चाललो स्टेजच्या मागे, कारण की नाटक सुरू होणार आहे थोड्याच वेळात. तर तर थोड्याच वेळात आपण पाहणार आहोत. आता आता तयारी करायला घेतली, त्याचे व्हिडिओ काढायसाठी आलोय आपण. तर चला बघूया. तर सगळी तयारी झालेली आहे मित्रांनो. आता थोड्याच वेळात आरती होईल, त्याच्यानंतर आपण स्टेजच्या तिकडे जाणार आहोत आणि नाटक पूर्ण पाहणार आहोत. बघा मित्रांनो, खूप छान असा सेटअप केलेला आहे. आतून दिसत असेल ते बघा, तिकडे बाईक पण ठेवलेले आहे आणि या टायमिंगला माईक सिस्टम लावलेलं आहे, तर खूप छान गोष्ट आहे. स्क्रिप्ट मॅनेजर आपल्या बाजूला आहे, त्याने स्क्रिप्ट पकडून ठेवलेत. काय डायलॉग Dialogue काय चुकले का सांगणार आहे तो, बरोबर ना?
Like, share, subscribe.
हे बघा मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल पूर्ण मोर्वा गाव जमलेलं आहे बघा नाटक बघायसाठी. आणि इकडे सेटअप करायसाठी घेतलंय. तुला मी एक डायलॉग देतो, तू बोलून दाखव. तुझा डायलॉग सांग एक त्यांचा तरी.
हम्म, सांग मी फिट दिसतो का?
मी फिट दिसतो का?
ऐसा प्रॉपर ऐसा हे फिट दिसतो का असं?
मी फिट दिसतो का?
याला याला पुढच्या वर्षी बोला.
Like, share, subscribe. Tanmay Patil blog.
हा.
की जय.
सत्कार मंगेश महेश पाटील, कल्पेश बलवंत पाटील यांच्यातर्फे सत्कार करण्यात येत आहे. त्यांना शाल देत आहेत कल्पेश बलवंत पाटील त्यांना पुष्पगुच्छ अर्पण करून त्यांचा सत्कार करण्यात येते. कृपया सर्वांनी जोरदार टाळ्या करायच्या. कृपया सर्व विनंती आहे, गृहकल्याण पथकाचे सूत्रधार, लेखक, दिग्दर्शक यांचा सत्कार करण्यात येतोय. सर्वांच्या वतीने आरबीआय त्यांचा सत्कार घेते. कल्पेश बलवंत पाटील त्यांचा शाल देत आहे आणि मंगेश पाटील यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करत आहे.
मान पैशाचा बापाच्या पैशावर उड्या मारतोस.
बाबा जाऊ द्या, चला आपण जाऊया इथून.
थांब ग, ते काही नाही.
हे सोड, हे सोड म्हणलं ना मी, सोड, वाचवा! आ, कोणीतरी आमची मदत कर. ए, ए, आ,
एक छोटासा चिकशी गाडी टकाटक ती भारी, लॉंग ड्राईव्हला बस एक बायको पाहिजे आणि प्रेम करणारी एक पोरगी पाहिजे. मीच माझा राजा.
तिच्याशिवाय मी राहत नाही, माझ्याशिवाय ती राहत नाही. Thank you very much. तुमचं दोघांचं प्रेम पाहून मला तुझी आठवण झाली. बायकोची नाही चांगली. तुला सांगू, अरे माझ्या जीवापासून.